आपण आपले तरी कुठे असतो? आपण आपले तरी कुठे असतो? आपण तर आपल्यावर लादलेल्या अपेक्षांचे ओझेच तर असतो. आपण आपले तरी कुठे असतो? आपण आपले तरी कुठे असतो? आपण तर आपल्यावर लादलेल्या अपेक्षांचे ओझेच तर असतो. बायको म्हणून, नवरा म्हणून, बाप किंवा आई म्हणून, नागरीक म्हणून, कदाचित एक चलनी नाणं म्हणून, कदाचित एक चलनी नाणं म्हणून, फार तर फार आधार कार्डावरचा एक नंबर म्हणून. जर यातून होऊ मुक्त किंवा जर यातून होऊ मुक्त किंवा होऊ पावसाळ्यात सहज वाहणाऱ्या एखाद्या चिटुकल्या धबधब्याचे निरागस निष्पाप वाहते रिश्तेदार. जर यातून होऊ आपण मुक्त किंवा होऊ पावसाळ्यात सहज वाहणाऱ्या एखाद्या चिटुकल्या धबधब्याचे निरागस निष्पाप वाहते रिश्तेदार, तर तेव्हा तर तेव्हा आपण सगळ्यांचेच असूनही असू मुक्त आनंदघन म्हणून. तर तेव्हा तर तेव्हा आपण सगळ्यांचेच असूनही असू मुक्त आनंद घन म्हणून. तेव्हा असू आपण तेव्हा असू आपण चराचराच्या वैश्विक रेणूतला ऊर्जेनं फिरणारा एक बंधमुक्त आनंदी अणू. तेव्हा असू आपण चराचराच्या वैश्विक रेणूतला ऊर्जेनं फिरणारा एक बंधमुक्त आनंदी अणू. एरवी को अहम म्हटलं तरी, एरवी को अहम मी कोण असे म्हटलं तर आपल्याच केंद्रबिंदूत आपण जखडणार. अन कोणाचे म्हटलं तर परिघात घुटमळणार. आपण आपलेच म्हटले तरी आपल्याच केंद्रबिंदूत आपण जखडणार, अन कोणाचे म्हटलं तर परिघात घुटमळणार. हे चक्र असे दुष्चक्रच असते. हे चक्र असे दुष्चक्रच असते. मग तुम्ही भौतिक व्हा की आधिभौतिक, चक्र असे दुष्चक्रच असते. मग तुम्ही भौतिक व्हा किंवा आधिभौतिक, आपण तर अशा गोलात अडकलेलो असतो, आपण तर अशा गोलात अडकलेलो असतो की ज्याचा केंद्रबिंदू बदलला तरी परीघ तोच राहतो. आपण तर अशा मोठ्या गोलात अडकलेला असतो की ज्याचा केंद्रबिंदू बदलला तरी परीघ तोच राहतो. आणि आपल्याला आणि आपल्याला आपला केंद्रबिंदू तोच ठेवून परीघ तेवढा बदलायचा असतो. आपण तर अशा गोलात अडकलेलो असतो की ज्याचा केंद्रबिंदू बदलला तरी परीघ तोच राहतो आणि आपल्याला आपला केंद्रबिंदू तोच ठेवून परीघ तेवढा बदलायचा असतो. <laughs> मास्टरजी कसं व्हायचं मग? मास्टरजी कसं व्हायचं मग? सोच बदलो, सर्कल बदल जाएगा. मास्टरजी कसं व्हायचं मग? सोच बदलो, सर्कल बदल जाएगा.